चला तर मग जाणून घेऊया वटपौर्णिमेची पूजा विधी. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी पासून पौर्णिमेपर्यंत हे त्रिरात्र व्रत करावे असे पुराणकथेत सांगितले आहे. 3 दिवस उपवास करणे अशक्य असेल त्यांनी फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. सावित्रीसह ब्रह्मदेव ही या व्रताची मुख्य देवता असून सत्यवान, सावित्री, नारद व यमधर्म या उपांग देवता आहेत. सौभाग्यवती महिलांसाठी वटपौर्णिमा हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया सकाळी लवकर उठून 16 शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाची पूजा करण्यासाठी जातात. या दिवशी काही सौभाग्यवती महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास देखील करतात. सौभाग्यवती महिला आपल्यासोबत काही पूजेसाठी लागणाऱ्या गोष्टी घेऊन वडावरती जातात. त्यामध्ये प्रामुख्याने वडाची पाने, दिवा, रक्षासूत्र किंवा धागा, 5 प्रकारची फळे ज्यामध्ये फणस, आंबा, ऊस, जांभूळ, केळं यांचा समावेश असतो. सौभाग्यवती महिला भक्तिभावे वडाच्या झाडाची पूजा करतात आणि वडाच्या झाडाला दिवा आणि वाण म्हणजेच फळांचा नैवेद्य अर्पण करतात. पूजाविधी संपन्न झाल्यावरती महिला रक्षासूत्र किंवा धागा हा वडाभोवती 7 वेळा प्रदक्षिणा मारून गुंडाळतात. वटवृक्षाच्या भोवती 7 वेळा फेरा किंवा प्रदक्षिणा मारणे म्हणजे सौभाग्यवती स्त्रियांना या जन्मी लाभलेलाच नवरा पुढील 7 जन्मासाठी मिळावा व त्याचे आरोग्य उत्तम व निरोगी राहावे यासाठी त्या वडाकडे प्रार्थना करतात. त्यानंतर वटसावित्रीची कथा ऐकली जाते आणि ब्रह्मदेव, सावित्री आणि सत्यवान यांची आरती केली जाते. वटपौर्णिमेच्या पूजेनंतर वडाला ज्याप्रमाणे वाण अर्पण केले जाते त्याचप्रमाणे एक वाण हे आपल्या पतीलाही देण्याची पद्धत आपल्या संस्कृतीमध्ये आहे. पतीला वाण दिल्यानंतर सौभाग्यवती स्त्री आपल्या उपवासाचे निरूपण करते. चला तर मग जाणून घेऊया वटसावित्रीची कथा. या व्रतामागे एक पारंपरिक कथा आहे. ती कथा आहे सावित्री आणि सत्यवानाची. सावित्री आणि सत्यवान यांची एक पौराणिक आख्यायिका सांगितली जाते. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्या बरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला.
यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, परंतु सावित्रीने यमाचे काहीही ऐकले नाही. यमराजाने सावित्रीला समजवण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु सावित्रीच्या पतिव्रत्यापुढे यमराजाचे काही चालले नाही. यमराजाने सावित्रीला सांगितले, हे देवी, तुझी पतिव्रता ही अतूट आहे. खरोखर तू धन्य आहे. तुला पाहिजे असलेले वरदान माग. सावित्रीने यमराजाकडे 3 विनंत्या केल्या. जंगलात राहणाऱ्या माझ्या सासू सासऱ्यांना दैवी दृष्टी प्राप्त करून दे. दुसरे वरदान म्हणजे माझ्या सासऱ्यांचे गेलेले राज्य त्यांना परत दे. आणि तिसरे वरदान म्हणजे मला 100 मुलांचे. आणि सावित्रीने तिसरे वरदान मागितले की मला 100 पुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद द्या. यमराज आपल्या वरदानांना बाध्य होते आणि त्यामुळे त्यांना तथास्तु हा वर द्यावाच लागला. तेव्हा सावित्री यमराजाला म्हणाली, भगवान, मी एक भक्त पत्नी आहेच आणि तुम्ही मला 100 मुलांचे वरदान दिले आहे, पण हे वरदान माझ्या पतीशिवाय माझ्या पाठीशी पूर्ण होऊ शकत नाही. तिच्या अटूट समर्पणाला स्पर्श करून यमराजाने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. सावित्री आणि सत्यवान आनंदाने त्यांच्या राज्यात परतले. सावित्रीच्या पतिव्रत्यामुळे तिला सत्यवान पुन्हा मिळाला. यमराजाकडून देखील सावित्रीने आपल्या पतीचे प्राण पुन्हा मिळवले. आणि हा सगळा घटनाक्रम ज्या झाडाखाली झाला ते पवित्र वृक्ष म्हणजे वड. आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाची पूजा करतो. ज्याप्रमाणे सावित्रीला सत्यवानाची साथ लाभली, त्याच प्रकारे तुम्हा सर्व सौभाग्यवतींना तुमच्या पतींची साथ ही जन्मभर, आयुष्यभर आणि साता जन्मासाठी मिळावी हीच आमची शुभकामना. धन्यवाद. सर्व सौभाग्यवती स्त्रियांना वसई लाईव्ह तर्फे वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.